नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री रेवती लेले ही नुकतीच लग्नबंधनात अडकली आहे. काही काळापूर्वीच तिचा मेहंदी सोहळा पार पडला, पण अजून तिने तिच्या नवऱ्याविषयी काहीही माहिती शेअर केली नाहीये. पण एका सोशल मीडिया पेजने तिच्या होणाऱ्या नवऱ्याची माहिती उघड केली आहे. बोलक्या रेषा या पेजने नुकतीच रेवतीच्या नवऱ्याचं नाव जाहीर केलं. तिच्या भावी नवऱ्याचं नाव कौशिक भिडे असं आहे. सोशल मीडियावर त्यांनी त्याचे फोटोही शेअर केले आहे. रेवतीचा नवरा मराठी इंडस्ट्रीशी संबंधित नसून तो एक बिझनेसमॅन आहे. डिस्को असं त्याच्या कंपनीचं नाव आहे. त्याच्याविषयी याहून अधिक माहिती समजू शकली नाहीये. तर आज रेवती आणि कौशिकचा हळदी सोहळाही पार पडला आणि नुकतीच ही जोडी लग्नबंधनात देखील अडकली. दरम्यान रेवतीने लग्नाची बेडी या मालिकेबरोबरच स्वामिनी या मालिकेतही काम केलं आहे. या मालिकेत तिने साकारलेली रमाबाईची भूमिका अनेकांना आवडली. त्यानंतर लग्नाची बेडी या मालिकेत ती निगेटिव्ह भूमिका करत दिसली.